नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादरकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचे नवीन फॉर्म भरणे, रिन्युअल करणे इत्यादी सर्व कामे हे या अगोदर तालुका सुविधा केंद्रामध्ये प्रत्यक्ष जाऊन या ठिकाणी करावे लागत होते. परंतु आता यामध्ये शासनाने या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे आणि 5 फेब्रुवारी 2025 पासून डाटा एंट्रीचे काम तालुका सुविधा केंद्रामध्ये बंद केलेले आहे. आता पूर्वीप्रमाणेच ऑनलाईन पद्धतीने हे फॉर्म भरणे आता सुरू करण्यात आलेले आहे. यामुळे मित्रांनो, तुम्ही आता CSC केंद्रावर किंवा आपण स्वतः आपल्या मोबाईलवर, कॉम्प्युटरवर, लॅपटॉपवर प्रत्यक्ष आपण स्वतः हा फॉर्म या ठिकाणी भरू शकतो. तर हाच रिन्युअल फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आता नवीन पद्धतीने कसा भरायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या ठिकाणी रिन्युअलचा फॉर्म भरणे हे अत्यंत आवश्यक आहे. बांधकाम कामगार अर्जाचे या ठिकाणी जर तुम्ही रिन्युअल केले नाही, नूतनीकरण जर केले नाही, तर तुम्हाला बांधकाम कामगारामार्फत ज्या काही योजना, ज्या काही लाभ मिळतात त्याचे लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. त्याकरता तुम्हाला या ठिकाणी रिन्युअल फॉर्म भरणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर हे रिन्युअल फॉर्म ऑनलाईन घर बसल्या आपण मोबाईलवर भरू शकतो आणि ते कशा पद्धतीने भरायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. त्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण ऑनलाईन पद्धतीने रिन्युअल फॉर्म कसा भरायचा हे या ठिकाणी बघूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरवरती तुम्हाला गुगल या पेजवर यायचं आहे. या ठिकाणी mahapocw.in ही साईट या ठिकाणी टाकायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. ही लिंक ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी एक सूचना देण्यात आलेली आहे की 5 फेब्रुवारी 2000 पासून तालुका सुविधा केंद्रात डाटा एंट्रीचे काम बंद करण्यात आलेले आहे आणि पूर्वीप्रमाणेच ऑनलाईन पद्धतीने तुम्ही CSC केंद्रावर किंवा मग मोबाईलवरती किंवा कॉम्प्युटरवरती घरीच तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. ही सूचना वाचून घेतल्यानंतर स्क्रोल करून या ठिकाणी आपल्याला खाली थोडं या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करा, अद्ययावत ऑनलाईन अर्ज करा, ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण करा असा ऑप्शन या ठिकाणी आहे. त्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी सर्वात वरच्या साईडला एक रकाना आहे, सिलेक्ट ॲक्शन, त्याखाली रकान्यामध्ये क्लिक करा. या ठिकाणी रिन्युअल आणि न्यू अपडेट यापैकी न्यू रिन्युअल यावरती क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या पावतीवरती किंवा तुमच्या कार्डवरती हा नंबर असतो, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रोसेस या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर BOCW renewal form हे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी नोंदणी क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. नोंदणी स्थिती इनॲक्टिव्ह या ठिकाणी दाखवत आहे. कामगाराचे नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर, जन्मतारीख, या ठिकाणी स्क्रोल करून आपल्याला परत या ठिकाणी थोडं खाली यायचं आहे. 90 दिवसाच्या कामकाजाच्या दाखल्याचा तपशील या ठिकाणी आपल्याला आता टाकायचा आहे. कामगाराच्या कामाचे स्वरूप, त्याखाली जो रकाना आहे त्यामध्ये क्लिक करा आणि तुमच्या कामाचे स्वरूप, तुम्ही कोणते काम करता ते यापैकी तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. इलेक्ट्रिशियन आहे, वेल्डर आहे, लाईफ ऑपरेटर आहे. यापैकी जो तुमचा कामाचं स्वरूप असेल ते या ठिकाणी त्यावर क्लिक करा. त्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार या ठिकाणी त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक, महानगरपालिका, नगरपालिका यापैकी ज्यांच्याकडून तुम्ही सर्टिफिकेट घेतलेलं आहे बांधकाम कामगाराचं 90 दिवसाचं, त्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तो ऑप्शन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जावक क्रमांक या रकान्यावरती क्लिक करा आणि तुम्ही जे बांधकाम सर्टिफिकेट घेतलेलं आहे त्याच्यावर जावक क्रमांक आहे सर्वात वरच्या साईडला डाव्या बाजूला, तो जावक क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जावक दिनांक, त्याच्यावर जावक क्रमांकाच्या बाजूला जावक दिनांक आहे, ती जावक दिनांक या ठिकाणी व्यवस्थित सिलेक्ट करायची. त्यानंतर महानगरपालिकेचे नाव, या ठिकाणी तुम्ही जर ग्रामपंचायत असेल तर तुमची ग्रामपंचायतचे नाव या ठिकाणी टाका, नगरपालिका असेल तर नगरपालिका टाका आणि महानगरपालिका असेल तर महानगरपालिका, यापैकी जे असेल ते या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर महानगरपालिकाचा जिल्हा, या ठिकाणी आपल्याला जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्ही निवडा आणि त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर महानगरपालिकेचा तालुका या रकान्यामध्ये क्लिक करा आणि या ठिकाणी आपल्याला तुमचा जो तालुका असेल तो तालुका या ठिकाणी निवडायचा, त्याच्यावर क्लिक करायचे. या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायची असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. या ठिकाणी आपल्याला तालुका केंद्र या ठिकाणी निवडायचे आहे. पडताळणीसाठी तालुका केंद्र या रकान्यामध्ये क्लिक करा आणि तुमचे तालुका केंद्र या ठिकाणी निवडा, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर स्क्रोल करून या ठिकाणी परत थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे आणि 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला आता अपलोड करायचे आहे. 90 दिवसाच्या प्रमाणपत्राची साईज ही 2 MB पर्यंत असावी आणि तुम्ही अगोदरच मोबाईलमध्ये त्याची एक PDF file या ठिकाणी बनवून ठेवायची आहे. प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करण्याकरता आपल्याला चूज फाईल यावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी काही परमिशन्स आपल्याकडून या ठिकाणी घेण्यात येतील, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमची फाईल ज्या ठिकाणी डाउनलोड केलेली आहे त्या फोल्डरमधून ती फाईल सिलेक्ट करून या ठिकाणी अपलोड करून घ्या.
आपले डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड झाल्याचा मेसेज सर्वांवरती या ठिकाणी सक्सेसफुली मेसेज या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, चूज फाईलच्या खाली "Click to load visiting dates" यावरती आपल्याला आता क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही सिम्बॉल या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. या ठिकाणी ऑरेंज कलर हा कोटा पूर्ण दाखवतो, म्हणजे त्या दिवशी तुम्हाला काही करता येत नाही सिलेक्ट. लाल कलर ही शासकीय सुट्टी आहे आणि ग्रीन कलर निवडलेली दिनांक, म्हणजे तुम्ही जे आता दिनांक निवडसाल तर त्यानंतर त्या ठिकाणी असा हिरवा कलर या ठिकाणी येईल. आणि हा जो फिक्कट व्हाईट कलर दिसतो त्या ठिकाणी तुम्ही दिनांक उपलब्ध आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही दिनांक या ठिकाणी निवडू शकता. तारीख यावरती क्लिक करा आणि तुम्ही ज्या दिवशी तालुका सुविधा केंद्रात भेट देसाल ती दिनांक, ती तारीख आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. यापैकी योग्य तारीख तुम्हाला जी सोयीची असेल त्यावरती क्लिक करा आणि ती तारीख या ठिकाणी निवडा, जेणेकरून तुम्ही त्या दिवशी तुमचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र, कागदपत्र घेऊन तुम्ही तालुका सुविधा केंद्राला भेट देऊ शकाल आणि तुमच्या कागदपत्राची पडताळणी तुम्ही या ठिकाणी करू शकाल. मित्रांनो, या ठिकाणी तारीख निवडून झाल्यानंतर खालीची एक छोटा रकाना आहे, त्यावरती क्लिक करा. त्यावरती टिक दिल्यानंतर या सूचना या ठिकाणी वाचून घ्या आणि स्क्रोल करून सर्वात खाली या ठिकाणी या. सेव्ह या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर वरच्या साईडला सेंड OTP या बटनावरती क्लिक करा. तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. OTP या ठिकाणी टाकून झाल्यानंतर व्हॅलिड OTP या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर सर्वात खाली सेव्ह या बटनावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर फॉर्म सेव्ह असा मेसेज तुमच्या समोर येईल. तुमचा अर्ज या ठिकाणी स्वीकारला गेलेला आहे. आपली पोच पावती क्रमांक या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला SMS द्वारे कळवण्यात येईल. ओके या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी "Click the print button below to print the appointment letter." Print यावरती क्लिक करा आणि तुम्हाला या ठिकाणी तुमचा अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्याची प्रिंट या ठिकाणी काढून घ्यायची आहे आणि हे लेटर या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या, तुम्ही निवडलेल्या तारखेच्या दिवशी तुम्हाला तालुका सुविधा केंद्रामध्ये हे लेटर या ठिकाणी घेऊन जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी नूतनीकरण रिन्युअल फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.